नमस्कार, Vishvamat news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत संस्कार विष्णू मंडाळे हे आहेत. आज मुक्त संवाद मध्ये त्यांचं स्वागत आहे. नमस्ते, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्ते.
आणि सुरुवातीलाच NDA मध्ये आपली निवड झाल्याबद्दल आपलं आमच्या टीमच्या वतीनं अगदी मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
तर आज आपण मुक्त संवाद मध्ये संस्कार विष्णू मंडाळे यांच्याशी चर्चा करणार आहोत, कारण त्यांनी ग्रामीण भागात राहून एक उच्च पदापर्यंत मजल मारलेले आहे आणि त्याबद्दल आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना त्याची थोडी माहिती व्हावी, त्याची प्रे त्यांच्याकडून प्रेरणा मिळावी या उद्देशानं आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर मुक्त संवादमध्ये चर्चा करत असताना एक पहिला प्रश्न मला असा विचारावा वाटतो की NDA म्हणजे नेमकं काय आहे, त्याबद्दल थोडं सांगा.
तर NDA NDA म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी. ही एक ट्राय सर्व्हिस अकॅडमी आहे आणि भारतामध्ये एकच आहे. तर ही कशाची अकॅडमी आहे? तर आपण भारतामध्ये जे पण आपण डिफेन्समध्ये अ, तीन फोर्सेस आहेत, Indian Air Force, Indian Navy आणि इंडियन आर्मी. तर ह्या तिन्ही फोर्सेसमध्ये जे पण अधिकारी आहेत, ऑफिसर्स आहेत, तर त्या ऑफिसर्सची ट्रेनिंग प्रथमतः NDA मध्ये होती.
बर बर.
तर ही NDA थोडक्यात ऑफिसर्सची अकॅडमी आहे, जी ऑफिसरला ट्रेन करते.
बर बर ही NDA आहे, यापर्यंत निवड झाली आपली, तर त्याच्यासाठी कुठल्या परीक्षा वगैरे द्याव्या लागतात?
तर NDA ला निवड होण्यासाठी पहिली तर युपीएससी मार्फत अ, अ, परीक्षा कंडक्ट होते, म्हणजे NDA ची परीक्षा कंडक्ट होते. त्याच्यामध्ये मॅथ्स आणि जनरल अबिलिटी टेस्ट असे दोन अ, विषय असतात, तर ह्या मार्फत कंडक्ट होते.
बर मग ही निवड प्रक्रिया झाली, तर ती नेमकं कुठल्या परीक्षा आपण दिली, की एमपीएससी का युपीएससी का नेमकं कुठली परीक्षा दिली आहे आपण?
हा. तर मग NDA च्या मी आधीच सा- जसं सांगितलं की युपीएससी मार्फत कंडक्ट झाली, तर ऑब्व्हियसली युपीएससी ची परीक्षा द्यावी लागते आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो एसएसबी इंटरव्ह्यू.
बर.
तर त्या एसएसबी म्हणजे काय? तर एसएसबी म्हणजे सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्ड. डिफेन्स फोर्सेसमध्ये आर्मी, नेव्ही असू द्या, एअरफोर्स असू द्या, त्या तिन्ही फोर्सेसमध्ये ऑफिसर जर बनायचं असेल तर एसएसबीचा हा इंटरव्ह्यू द्यावा लागतो. आणि हा भारतामध्ये अं, तुम्ही आता गुगलवर टाईप केलं, सर्च केलं तर toughest interview in India is S S B interview and this is the longest interview in India. आणि ही जर्मन टेक्नॉलॉजी आपण भारतात आणलेली आहे. आणि ह्या इंटरव्ह्यू मध्ये पाच दिवसाचा इंटरव्ह्यू चालतो.
बर.
त्याच्यामध्ये तीन प्रकारचे टास्क असतात. सायकॉलॉजी टेस्ट होती, ग्रुप टेस्ट होती आणि इंडिव्हिज्युअल इंटरव्ह्यू होतो. असे तीन टास्क पाच दिवसात कव्हर केले जातात.
बर
आणि ह्यामध्ये माइंडसेट कसा आहे, ग्रुपमध्ये आपण कसं बिहेवियर आहे आणि इंडिव्हिज्युअली मी कसं आहे, हे अशा गोष्टी आणि लिडरशिप क्वालिटी चेक केल्या जातात.
बर बर तर आपण आज या उच्च पदापर्यंत पोहोचलेले आहात, तर आपलं बालपणापासून इथपर्यंत कसं पोहोचला, थोडा जरा तो प्रवास आम्हाला सांगा.
हा.
तर अं, मी कळंब ह्या शहरात राहतो आणि अं, केज, कळंब म्हणजे बीड जिल्ह्यात येतं. तर माझा लहानपणापासूनच प्रवास असा लांबवर झालेला आहे. म्हणजे मी पहिलीपासूनच वीस किलोमीटर केजची अं, शारदा इंग्लिश स्कूल आहे तिथे जायचो. मग अं, असं बाहेर जाण्याची मला सवय तिकडूनच लागली की इंडिपेंडेंट बनायचं. आणि त्यानंतर मग अं, सहावीपर्यंत केजला असल्यामुळं मग अं, ठरवलं की अजून थोडंफार इंडिपेंडेंट बनूया आणि अजून थोडंफार स्वतःला असं चालना देऊ आणि स्वतःचे पोटेन्शियल थोडे स्टँडर्ड्स वाढवू. तर त्यासाठी मी सुयश सेंट्रल स्कूल सोलापूर, सुयश गुरुकुल इथे ऍडमिशन घेतलं.
बर.
आणि त्यानंतर अं, तिथं एक असं किक भेटली मला की तिथे एनसीसी होती आणि एनसीसी मध्ये माझं सिलेक्शन झालेलं नव्हतं अनफॉर्च्युनेटली.
हम्म, हम्म. हम्म.
सो ते एक मनात बसले की बाबा एनसीसी मध्ये सिलेक्शन झालं नाही, मग काही ना काहीतरी असं करायचंच की बाबा माझं सिलेक्शन असं उच्च पदावर असं ऍज अन ऑफिसर किंवा ऍज अन जवान ऍटलिस्ट आर्मी किंवा एअरफोर्स मध्ये जायचं. मग तिथे एक किक भेटली होती मला.
बर.
आणि त्यानंतर सुयश मध्ये अं, झाल्यानंतर सर्व अं, यशोदा अकॅडमीमध्ये पुण्याला मी ऍडमिशन घेतलं NDA च्या कोर्ससाठी आणि अकरावी बारावी सुद्धा तिथेच झाली.
बर. बर बरं, आई वडील आपले काय करतात? आता इथपर्यंत आपण जात आहे तर मग आई वडील व्यवसाय वगैरे काय करतात का?
हा, अं, माझी आई तर हाऊसवाईफ आहे आणि वडील अं, शेती पण करतात आणि साईड बाय साईड ऑक्युपेशन पण आहे.
बर.
गॅदरिंगचे वगैरे जे ड्रेस असतात तर ते किरायाने देणे आणि केटरिंगचं थोडेफार ऑर्डर वगैरे पण घेतात.
हम्म. म्हणजे शेतकरी असताना देखील एक ग्रामीण भागात राहून म्हणजे इथपर्यंत आपण पोहोचण्यासाठी आई वडिलांची देखील अ, मदत झालेलीच आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हो.
बरं, समजा एखादा मुलगा मुलाला आपल्याला वायुसेनेमध्ये जायचं असेल तर त्याला नेमकं सुरुवात कुठून करावी लागेल याबद्दल थोडं.
वायुसेनेमध्ये जायचं असेल तर असं तुम्ही पहिलीपासूनच एअरक्राफ्टचं नॉलेज काढताय असं नाहीये.
हम्म.
तुम्ही अकरावी बारावीत सुद्धा प्रिपरेशन करू शकता. It depends totally on personality.
हम्म.
आता पर्सनॅलिटी तर असं नाही की दोन तीन महिन्यात डेव्हलप करायला लागेल.
हम्म.
तुम्ही बेसिक पासूनच, लहानपणापासूनच तयारी करायला पाहिजे. तर तयारी नेमकं काय, तर तुम्ही एअरफोर्सची पुस्तक येऊन वाचताय, मग ही तयारी नव्हे. तयारी म्हणजे तुम्ही पर्सनॅलिटीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हम्म.
पर्सनॅलिटी इन the sense काय, आता ह्युमन पर्सनॅलिटी म्हणजे अं, लहानपणापासून आपल्याला काय अनुभव येतात आणि त्या अनुभवानुसार आपलं जीवन कसं घडतं, आपल्यामध्ये काय क्वालिटीज निर्माण होतात, ही थोडक्यात पर्सनॅलिटी.
हम्म.
आता त्यासाठी काय करायला पाहिजे, तर तुम्ही लहानपणापासून स्पोर्ट्स खेळले पाहिजेत, हॉबीज अँड इंटरेस्ट, जसं की कुणाची हॉबी असू शकते रिडिंग, कोणाचे आर्टिकल रायटिंग किंवा स्विमिंग, अशा गोष्टी, छंद म्हणतो आपण, त्या छंद जोपासणं महत्वाचं आहे.
हो. हो.
आणि इंग्लिश कम्युनिकेशन हे फार इम्पॉर्टंट राहतं. फार म्हणजे ऍटलिस्ट समोरच्याला कळायला पाहिजे की इंग्लिश मधनं काय बोलतो.
हो.
इंग्लिश पण महत्वाचं आहे. आणि जनरल नॉलेज पण अं, थोडंफार अं, लक्षात ठेवायला पाहिजे आपण, अं, त्याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
आणि बाकीच्या गोष्टी राहिल्या, अं, आपण थोडंफार असं ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करायला पाहिजे स्कूल्समध्ये जे इव्हेंट होतात आणि डिफेन्स फोर्सेसमध्ये ॲज अन ऑफिसर आपल्याला बनायचंय तर ते काय चेक करताय तुमच्यात एस एस बी मध्ये? तर ते तुमच्यात चेक करताय लिडरशिप क्वालिटीज. तर लीडर म्हणजे काय? लीडर म्हणजे असा व्यक्ती जो आपल्या टीमला एक योग्य दिशा दाखवतो, कुठलंही काम करण्यासाठी योग्य दिशा दाखवणारा आणि स्वतःहून पुढे जाऊन ते धाडस असणं ह्याला लीडर म्हणतात.
नक्की नक्की
तर ह्या लिडरशिप क्वालिटीज अंगी लावून घेणं फार महत्वाचं आहे आणि हीच बेसिक तयारी आहे की एअरफोर्स मध्ये जाण्यासाठी माणसाने करायला पाहिजे.
नक्कीच. अ, शाळेत असतानापासूनच एनसीसी असेल किंवा इतर इतर ऍक्टिव्हिटीमध्ये देखील मुलांनी सहभाग घेतला पाहिजे, तरच आपण पुढे काहीतरी अ, करू शकतो. नक्कीच. बरं का, आता आपण अ, समाजामध्ये पाहतो की बऱ्याच मुलांना एमबीबीएस असेल किंवा इंजिनिअरिंग या क्षेत्राकडे सर्व पालकांचा असेल, मुलांचा असेल ओढ आहे. पण आपण हे एमबीबीएस किंवा इंजिनिअरिंग सोडून त्या वायुसेनेकडे किंवा NDA समजा इकडे आहे, तिकडे आपण कसे गेलात नेमकं, म्हणजे त्याविषयी?
तर मी दहावी, जशी माझी दहावी झाली, अं, मी सुयश गुरुकुलमध्ये होतो, दहावी तिकडे झाली आणि अं, दहावीचे पेपर संपल्यानंतर आमचं फेअरवेल जेव्हा झालं तेव्हा आमचे अं, शिक्षक जे होते केशव शिंदे सर, ते आम्हाला असं घेऊन बसले अं, एक ठिकाणी आणि असं गप्पा मारता मारता त्यांनी असं प्रत्येकाला विचारलं की बाबा काय पुढं काय, आता दहावी तर झाली, पुढं अकरावी बारावी, त्यानंतर करिअर काय करायचं?
हा.
तर अं, खूप विद्यार्थ्यांनी सांगितलं की बाबा मला इंजिनिअरिंग फील्डला जायचंय, कुणी म्हणलं डॉक्टर फील्डला जायचंय, कुणी म्हणलं मला बिझनेसमॅन वगैरे बनायचंय. तर त्यांचं असं म्हणणं होतं की अं, तुमचा इंटरेस्ट जिकडे आहे, तुम्हाला असं वाटतं की बाबा मा- मला कशी लाईफ जगायची आहे, त्यानुसार तुम्ही तुमचा इंटरेस्ट निवडा आणि त्यानुसार तुमचे करिअरची फील्ड निवडा.
नक्की.
आणि मला एक किक बसली होती लहानपणीच आणि मी एनसीसीचं पण सांगितलं की पप्पांचं स्वप्न होतं की त्यांना आर्मीमध्ये ऍज अ जवान तर ऍटलिस्ट भरती व्हायचं होतं, बट ते झालं नाही.
हा.
सो तिथे एक माइंडमध्ये होतं की बाबा असं काहीतरी करायचं की ऍटलिस्ट पॅरेंट्सला प्राऊड व्हायला पाहिजे आणि अं, मला अशी लाईफ जगायची होती की जे जॉब नसायला पाहिजे बट आपण जे ऍडव्हेंचरस ऍक्टिव्हिटी असले पाहिजेत. आता डिफेन्समध्ये there are lot of sports, lot of adventurous activities. We live in pride and honour, integrity of the society and integrity and culture for the nation. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळं अं, माझा झुकाव डिफेन्सकडे अजूनच वाढत गेला. आणि NDA NDA बद्दल सांगायचं गेलं अजून म्हणजे डीपली की काय ही फील्डच, तर मी NDA चे खूप सारे व्हिडिओज पाहिले की NDA काय आहे, कसं आहे NDA. तर त्याच्याने मला अजूनच मोटिवेशन आलं की बाबा लाईफ जगायची तर अशी अं, म्हणजे brotherhood, strong bonding between brothers असं लाईफ. आणि मला दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे नाईन टू फाय जॉब नव्हता करायचा.
हम्म.
सकाळी नऊ वाजता जातोय, दिवसभर कम्प्युटर समोर बसतोय, बटन्स टाईप करतोय आणि संध्याकाळी पाच वाजता उठून तीस तीस लाईफ. मला असं वेगळं काहीतरी ऍडव्हेंचर, ऍड्रेनालिन रश अशा गोष्टी पाहिजे होत्या, त्यामुळे मी ही फील्ड निवडली.
हा. अ, नक्कीच. अ, तर त्यावेळेस काही एखादा प्रसंग वगैरे की अं, समजा अकॅडमी अकॅडमीमध्ये असताना, शिक्षण घेत असताना किंवा असं काही एखादी घटना कुठे घडली का की ती तुम्हाला प्रेरणादायी ठरली?
अं, प्रेरणादायी जसं मी आधी पण सांगितलेलं की एनसीसी मध्येच एक घटना घडली होती, सिलेक्शनचंही सांगितलं.
हं, हं,
आणि अं, जेव्हा आमचा एनसीसी कॅम्प असायचा, म्हणजे एनसीसी आमच्या शाळेत असायची, बट काही मुलं सिलेक्ट व्हायचे, बट एनसीसी कॅम्प म्हणजे शाळेच ऑर्गनाईज करायची असा एनसीसी कॅम्प म्हणून, तो पंधरा दिवसाचा कॅम्प असायचा.
हं. हा हा हा
तर त्या एनसीसी कॅम्प मध्ये एक आमची दिदी आलेली, ते रिपब्लिक डे कॅम्पला जाऊन आली अं, दिल्लीला.
हा हा बर हा.
सो तिचं तिने स्पीच वगैरे दिलं आणि असं म्हणजे एकदम असं अंगामध्ये असं एनर्जी आल्यासारखं झालं की खरंच बाबा आपल्याला असं देशसेवा वगैरे करायला पाहिजे आणि अं, काहीतरी मोठं करायला पाहिजे अचीव.
नक्की नक्की.
आणि तो एक किक भेटले, तिथं पण एक किक भेटली की आपल्याला खरंच करायला पाहिजे असं.
हा हा
तो एक प्रसंग अं, घडलेला लाईफमध्ये.
नक्कीच. अं, मग आता हे आपण इथपर्यंत पोहोचलात, मग याच्या मागे आपल्याला कुणाकुणाचं मार्गदर्शन वगैरे लाभलं, त्याबद्दल थोडं.
अं, जसं मी सांगितलं, पॅरेंट्सचं तर ऑब्व्हियसली फर्स्ट मार्गदर्शन असतंच.
हा, हो हो.
आणि कुठेही म्हणजे जाताना आता मी दोन वेळेस फेल्युअर झालतो. म- मी तिसऱ्या अटेम्प्ट मध्ये एस एस बी क्लिअर झालेलं आणि first in first two attempt पॅरेंट्सचं इतकं म्हणजे सपोर्ट होता की अं, नाही झालं काही प्रॉब्लेम नाही, स्वतःला परत अनालिसिस कर, काही चुका असतील, काय चुका झाल्या असतील ते परत शोधून काढ आणि त्याच्यावर वर्क कर. पॅरेंट्सचा खूप सपोर्ट राहिला.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेजस पाटील सर, मी यशोतेज अकॅडमीमध्ये पुण्याला शिकायला होतो, तर तिथं प्रत्येक गोष्टीत रिटर्नचा असू द्या अभ्यास किंवा एस एस बी इंटरव्ह्यू असू द्या किंवा पर्सनल लाईफ काही असू द्या, तेजस पाटील सरांनी खूप खूप हेल्प केली. आणि अं, कशी हेल्प करायचे तर अं, माझे इंटरव्ह्यूज वगैरे, आता एस एस बी ला इंटरव्ह्यू होतात तर ते मॉक इंटरव्ह्यूज घ्यायचे आणि इतकं ग्रिल करायचे इंटरव्ह्यूज मध्ये की बस अं, म्हणजे जीव असा काय म्हणतात त्याला असं अं, घाबरून जायचं थोडक्यात, म्हणजे इतकं
जास्त प्रॅक्टिस, जास्त केलं.
ट्रिगर, हा इतकं ट्रिगर, जास्त प्रॅक्टिस. मग त्यामुळे एस एस बी एस एस बी ला जेव्हा गेलो मी इंटरव्ह्यू द्यायला तेव्हा मला तिथं काही अडचण आली नाही आणि एकदम स्मूथली इंटरव्ह्यू गेला. तो इंटरव्ह्यूवर मला एकदम ग्रिल करत होता, बट मी ग्रिल झालो नाही, कारण ते सरांनी खूप हेल्प केली होती ग्रिल कसं हँडल करायला.
बर. हम्म, हम्म.
सो त्यांचंही खूप अं, खारीचा वाटा म्हणता येईल, असं मार्गदर्शन झालं सरांचं.
हम्म. त्यातच आपण म्हणलात की तिसऱ्या आयटम मध्ये आपण हे झालं, म्हणजे पहिल्या आयटम मध्ये काय म्हणजे नेमकं काय अडचणी आल्या?
जसं सांगितलं की रुरल बॅकग्राऊंड आणि रुरल बॅकग्राऊंड मध्ये सगळ्यात अं, म्हणजे कुठं मागं पडतो आपण तर ते कम्युनिकेशन, इंट्रोवर्ट ॲटिट्यूड.
हा. हो. हा.
सो तोच इंट्रोवर्ट ॲटिट्यूड मला अं, त्या इंट्रोवर्ट ॲटिट्यूड पहिला आयटम खाल्ला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कम्युनिकेशन आणि इंग्लिश कम्युनिकेशन महत्वाचं.
हा.
तर आता एस एस बी मध्ये काय असतं, पंधरा जण असतात, त्यांचे ग्रुप पाडतात आणि आम्हाला एका स्टोरीवर डिस्कशन करायचं राहतं.
हम्म, हम्म.
एक पिक्चर दाखवतात आम्हाला, त्याच्यावर स्टोरी लिहायची असती आणि ते पंधरा जणांच्या पंधरा वेगळ्या स्टोरी असं डिस्कशन करायला लागतं.
बर.
सो त्याच्यामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातून मुलं येतात आणि त्या मुलांमध्ये आपल्याला डिस्कशन करायचं राहतं आणि आपलं मत मांडायचं राहतं.
हा हा हो.
सो आता आपण रुरल बॅकग्राऊंड मध्ये आलेले, त्याच्यामुळे आपली इंग्लिश पण एवढी स्ट्रॉंग नव्हती.
हो, नक्कीच.
सो त्याच्यामुळे काय झालं की इंग्लिश स्ट्रॉंग नसल्यामुळं माझा आवाज दबला गेला आणि मला ग्रुपमध्ये असं पॉइंटच मांडता आले नाही.
हा हा हा.
सो त्यामुळे तो असा मुद्दा झाला की मी मागं पडलो, असं लीडर म्हणून उभरलो नाही.
दुसरा
सो त्याच्यामुळं दोन्ही इंटरव्ह्यू मध्ये पहिल्या त्याच रिझनमुळे बाहेर पडलो.
तिसऱ्या इंटरव्ह्यू मध्ये अं, ते सगळं कव्हर केलं की ज्या काय
हा, आणि तिसऱ्या इंटरव्ह्यू मध्ये मी काय करायचो, रोज मोबाईलवर लेक्चरेट म्हणून एक कन्सेप्ट राहते. लेक्चरेट म्हणजे एक टॉपिक दिलेला असणार, समजा हा रशिया युक्रेन वॉर, तर त्याच्यावर आपल्याला तीन मिनिटं बोलायचं राहतं, सगळे नॉलेजवर आपले मत मांडायचं. तर मी असे पन्नास लेक्चरेटचे टॉपिक प्रिपेअर केले आणि रोज दोन दोन तीन तीन लेक्चरेट तीन तीन मिनिटाचे रेकॉर्ड करायचं मोबाईलवर.
हम्म, हम्म,
मोबाईलवर रेकॉर्ड, सेल्फी कॅमेऱ्यावर रेकॉर्ड करायचो आणि मी स्वतः दहा वेळेस ऐकायचे होते.
हम्म, हम्म.
आणि मग मला कळत जायचे की काय काय चुकतंय, कुठे चुकतंय, कसं इम्प्रूव्ह करायला पाहिजे, अजून इंग्लिशमध्ये काय चुका होत आहेत, मग अशा प्रकारे इम्प्रूव्ह केलं.
हा, नक्की नक्की नक्की. आता बऱ्याच जणांना नेमकं म्हणजे की अं, कळत नाही की नेमकं वायूसेना म्हणजे काय, आर्मी म्हणजे नेमकं आणि नेव्ही यातला फरक अं, आता ग्रामीण लो- भागातल्या मुलांना किंवा पालकांना तर माहितीच नाही, त्याबद्दल थोडं जरा माहिती.
बरोबर. आता जर आपण कन्सेप्ट घेतली डिफेन्स म्हणजे ऑफिसरची, तर मोनोपली जी म्हणतो ती मोनोपली सगळी आहे नॉर्थ नॉर्थ सेक्टर म्हणजे युपी, बिहार, हरियाणा ह्या सेक्टर्स मधले खूप ऑफिसर बनतात. बट आपल्या इकडची मेंटॅलिटी म्हणजे मेंटॅलिटी म्हणता येणार नाही, बट तेवढं नॉलेज आणि तेवढं एक्सपोजर नाहीये. तर बाबा आर्मीमध्ये म्हणजे आपल्याला वाटतं की जवानच, बट असं नाहीये. आर्मीमध्ये ऑफिसर्स ऑफिसर्स पण बनतात. आता एअरफोर्स मध्ये जे प्लेन उडवतात ते पण ऑफिसर्स आहेत. एअरफोर्स मध्ये ऍज अ फर्स्ट रँक भेटते flying officer. Flying officer air force मध्ये झाला तो पण प्लेन उडवतो. आणि आर्मीमध्ये लेफ्टनंट, आणि लेफ्टनंट आणि फ्लाइंग ऑफिसर हे दोन्ही एकच आहेत. म्हणजे असं डिफरन्स नाही की बाबा एअरफोर्स म्हणजे सगळ्यात टॉप, आर्मी म्हणजे सगळ्यात खाली, असं बिलकुलही नाहीये. तर flying officer is equivalent to lieutenant. So आपली आपल्या इकडची मेंटॅलिटी अशी आहे की आर्मी म्हणजे एकदम खाली. तर लेफ्टनंटचा पण तेवढाच मोठा रोल आहे जेवढा फ्लाइंग ऑफिसरचा रोल आहे. लेफ्टनंटच्या एका आवाजावर सुद्धा गोळी चालल्यावर बाकीच्या जवानांना ते ऐकावं लागतं आणि फ्लाइंग ऑफिसरच्या एका इशाऱ्यावर बाकीच्या गोष्टी हलतात. सो दोन्ही त्याच लेवलचे.
चालतंय, आपण थोडं शेवटाकडे येऊयात की आता जो तरुण वर्ग आहे त्याने नेमकं काय करायला पाहिजे याविषयी त्या आपण काय संदेश द्याल त्या मुलांना की काय केल्यानंतर काय होईल असं थोडक्यात.
म्हणजे कशा संदर्भात?
म्हणजे मुलांनी काय अं, करायला हवं त्या- म्हणजे समजा एखाद्या विद्यार्थ्यांना एका एखाद्या मुलाला अं, स्पर्धा परीक्षेची तयारी असेल तर त्याने नेमकं कशी करावी की जेणेकरून त्याला यश मिळेल?
मी जसं आधी सांगितलं, अं, सर्वात प्रथम गोष्ट आहे की करेज. करेज म्हणजे धाडस. माइंडसेट स्ट्रॉंग असला पाहिजे, धाडसी वृत्ती असली पाहिजे. धाडस जर असेल म्हणजे रिस्क फॅक्टर म्हणतो. आता आपण म्हणतो की NDA, NDA चं एक्झाम्पल घेऊयात. असं नाही की NDA, बट एक एक्झाम्पल म्हणून. तर अं, ह्या फील्डमध्ये घुसण्यासाठी एक महत्वाची परीक्षा राहते युपीएससी ची. तर आपल्या मनात एक भीती येऊन जाते की युपीएससी, मग थोडं आपण थोडं भीतो. तर रिस्क फॅक्टर प्रत्येक ठिकाणी असतं. काही मोठं करायला गेलो आपण तर रिस्क फॅक्टर असतोच आणि तो रिस्क फॅक्टर घ्यायलाच पाहिजे. एक बॅक ऑफ the mind आपल्याला क्वेश्चन मार्क येतो की अं, नाही झालं तर काय, तो यायलाच पाहिजे क्वेश्चन मार्क. नाहीतर भीती जर थोडीफार भीती नसली तर आपण मग त्या दिशेने वाटचाल करायला मागं पडतो. बट त्या भीतीचं कन्व्हर्जन ऍक्शन्स मध्ये व्हायला पाहिजे आणि ती भीती प्रत्येकाला असतेच, बट त्या भीतीचं कन्व्हर्जन ऍक्शन मध्ये व्हायला पाहिजे आणि ते करेज घेऊन, ते धाडस घेऊन पुढे वाटचाल केली पाहिजे. माइंडसेट कसं असलं पाहिजे? तर अं, सर्वात सर्वप्रथम आपण लॅक करतो माइंडसेटमध्ये. आपला माइंडसेट असं असतो की झालं तर झालं, पुढचं पुढे बघता येईल. बट ते अं, गोष्टी होण्यासाठी आपण आपलं शंभर टक्के दिलं पाहिजे. लास्ट चान्स पर्यंत होप सोडली नाही पाहिजे. Where there is hope there is God. So देवाचाही खूप अं, म्हणजे अं, विश्वास ठेवला पाहिजे आणि स्वतःवर आत्मविश्वास असला पाहिजे. आणि आत्मविश्वास ठेवल्यावरच आपल्याला सहानुभूती भेटते आणि पुढे वाटचाल करायला अं, तेवढ्या गोष्टी अजून इझी होत जातात.
हो, नक्की.
सो माइंडसेट स्ट्रॉंग आणि तेवढं प्रत्येक सिच्युएशनला टॅकल करता यायला पाहिजे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणली तर आपल्याला वाटतं की एअरफोर्स एअरफोर्स म्हणजे अं, खूप अं, पैसे लागतील, खूप मॅन पॉवर म्हणजे फायनान्शियल कंडिशन स्ट्रॉंग पाहिजे, तर असं काही नाहीये. म्हणजे जसं आधी सांगितलं की इंडियन एअरफोर्स मध्ये ऍज अ फायटर पायलट बनायला फक्त युपीएससी ची, NDA ची रिटन एक्झाम क्लिअर करायची आणि त्यानंतर एसएसबी चा इंटरव्ह्यू द्यायचा आणि त्यानंतर मेरिट लिस्टमध्ये येऊन मेडिकल स्टँडर्ड क्लिअर करून NDA जॉईन करणे आणि तिथे ट्रेनिंग पास करून फायटर जेट हातात घेऊन अं, तुम्ही ऍज अन ऑफिसर बनू शकता. ह्यासाठी अं, एकही रुपया लागत नाही. फक्त NDA साठी शंभर रुपयाचा फॉर्म आणि NDA मध्ये जी काही थोडीफार फीस आहे सिक्स्टी टू सेव्हन्टी थाउजंड तेवढी भरायला लागते. फक्त तेवढी फीस भरली की आपण ऍज अ पायलट किंवा फ्लाइंग ऑफिसर बनू शकता. ह्याच्यामध्ये असं नाही की तुम्हाला खूप सारे अं, लाखो रुपये भरायचे आणि तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. हे टोटली चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे civil airlines is totally different for Indian Air Force. Indian Air Force मध्ये तुम्ही जे राफेल, सुखोई, एच एल तेजस आणि हेलिकॉप्टर्स बघता, this is the Indian Air Force, not private airline such as Air India, Air India Express. हे नाही आहे एअरफोर्स म्हणजे. आणि शेवटची गोष्ट सांगणं झालं तर defence is not a job, it is the way of living life.
नक्की. अं, खूप आपण अं, सविस्तर अशी माहिती अं, आम्हा प्रेक्षकांना दिली. अं, आपल्याला पुढील देखील अं, आयुष्यामध्ये अं, खूप खूप आपण प्रगतीत होत जावो अशी आमच्या Vishvamat न्यूजच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा.
हो, नक्कीच.
आपण एवढी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल आमच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. Thank you.